अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भगवान महावीर यांची 2624 जन्मजयंती सोहळा संपन्न. जैन श्रावक श्राविका यांच्या वतीनं संपूर्ण जगाला सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र यांच्या माध्यमातून जगत कल्याणाचा मार्ग दाखवणाऱ्या भगवान महावीर यांची 2624वी जन्मजयंती मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी संपन्न झाली. सजवलेल्या पालखीतून सकाळी 8 वाजता जैन वस्तीपासून शुक्रतीर्थ घाटावर भगवानांची पालखी मिरवणूक निघाली. भगवान महावीर यांच्या जयघोषात या सोहळा संपन्न झाला. भगवान महावीर यांचा जयघोष करण्यात आला. कृष्णा नदी घाटावर भगवंतांच्या मूर्तीवर पंचामृत अभिषेक पूजा संपन्न झाली. प्रतिष्ठाचार्य दिलीप उपाध्ये यांनी पूजा संपन्न केली. सकाळी 11 वाजता महामंत्र मेरी भावना व महिलांसाठी विविध प्रकारचे फमी गेम्स या यशस्वी खेळाचे स्पर्धक, गुणवंत विद्यार्थी, आदर्श शिक्षिका तसेच PSI पदी नेमणूक झालेल्या अरुण वठारे यांचा दिगंबर जैन कमिटीचे अध्यक्ष रामचंद्र पट्टेकरी, दत्तात्रय वारे, जयश्री अनुजे, महावीर हंसी व जैन समाजाचे माजी अध्यक्ष कुमार शेट्टी व मान्यवर यांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. अरुण वठारे यांच्या वतीनं सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. रात्री 7 ते 8:30च्या वेळी भगवान महावीर यांच्या जन्मकाल सोहळा थाटामाटात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी दिगंबर जैन कमिटी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ यांनी परिश्रम घेतले. पालखी सोहळ्याच्या दरम्यान सरपंच चित्रा सुतार, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार, दत्तात्रय वारे, माजी अध्यक्ष कुमार शेट्टी व मान्यवर यांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. अरुण वठारे यांच्या वतीनं सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. रात्री 7 ते 8:30 यावेळी भगवान महावीर यांचा जन्मकाल सोहळा थाटामाटात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी दिगंबर जैन कमिटी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ यांनी सर्व परिश्रम घेतले. पालखी सोहळ्याच्या दरम्यान सरपंच चित्रा सुतार, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, सामाजिक कार्यकर्ते दत्तराज, पतसंस्थेचे चेअरमन हर्षद पुजारी यांनी पुष्पहार अर्पण करून भगवंताचे दर्शन घेतले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.